नमस्कार. आपण या सिरीजमध्ये आपलं मानसिक आरोग्य कसं राखायचं आणि या बदलत्या काळात मानसिक ताणतणाव का वाढतायत आणि त्यासाठी आपण काय करू शकतो हे बघतोय. मानसिक ताणतणाव नक्की वाढलेत, मानसिक आजारही वाढलेत आणि त्यामागे जी अनेक कारणं आहेत त्यातली आज आपण जी चर्चा करणार आहोत ते कारण म्हणजे आवाज, नॉईज. गेल्या तीस चाळीस वर्षात मी जे बघतोय त्यातच इतका मोठा फरक पडलाय. अर्थात त्याला सर्व संशोधनही तेच सांगतंय. काही साधारणतः नीरव शांतता व्हायची, अगदी क्वचित एखादं काही फंक्शन असलं तर थोडा आवाज यायचा.
रात्री.
आता दिवसभर ट्रॅफिकचे आवाज चालू असतात, हॉर्न वाजत असतात, डीजे असतात. तसं पाहिलं तर गणपती ही विद्येची देवता आहे, पण त्या दहा दिवसात तुम्हाला कुठलाही अभ्यास करणं शक्य नसतं. आवाजाचा जो दुष्परिणाम होतो तो अनेक प्रकारे होतो. पहिली गोष्ट म्हणजे कान खराब होतात, लिटरली खराब होतात. तडमताशा, डीजे किंवा प्रचंड मोठ्या आवाजात जे काही आपले फंक्शन चालतात त्यांनी आपल्या कानावर दूरगामी परिणाम होतो आणि आपली बहिरपण होण्याची शक्यता वाढते. आणि जर आपल्याला ऐकायला कमी येत असेल तर आपली क्वालिटी ऑफ लाईफ अत्यंत खराब होते. वृद्धावस्थेमध्ये आपण म्हणतो हातपाय चालले पाहिजे, तितकंच महत्त्वाचं असतं नीट दिसायला हवं, नीट ऐकायला हवं. तेव्हा आपण आपली आत्ताची जी मानसिक स्थिती आहे ती खराब करतोच, पण आपलं भविष्यही अंधकारमय करतो. तर आत्ता काय काय होतं, संशोधन स्पष्ट सांगतंय की हे जे आवाज आहेत वेगवेगळे त्याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं. अगदी झोपलेल्या व्यक्तीचं सुद्धा वाढतं जर आवाज चालू असतील तर, जागेपणी तर वाढतंच. हृदयावर परिणाम होतो, झोपेवर परिणाम होतो आणि झोपेवर परिणाम झाला तर आपले ओव्हरऑल हेल्थ, पूर्ण आरोग्य बिघडतं. झोप ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तेवढीच महत्त्वाची बाब ही की या सगळ्या कर्णकर्कश आवाजांमुळे आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडतं. आपण मेंटल हेल्थ, मेंटल हेल्थ, मानसिक स्वास्थ्य खूप चर्चा करतो, खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, पण प्रत्यक्ष आवाज कमी करण्यासाठी आपले प्रयत्न वाढत नाही आहेत. किंबहुना आपण विरुद्ध दिशेने प्रवास करतोय. पूर्वी एखादं हॉस्पिटल असायचं तर तिथे नो हॉर्नचा बोर्ड असायचा की हॉस्पिटल आहे, इथे हॉर्न वाजू नका. हा जो वाढता आवाजाचा प्रश्न आहे, हे जे ध्वनी प्रदूषण आहे, हे भारतात विशेषतः खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे आपलं मानसिक स्वास्थ्य खराब होतं. मग आपण काय काय करायला हवं, तर आपण जे काही आपली दिनचर्या प्लॅन करतो, आपली सुट्टी प्लॅन करतो, तेव्हा सर्वत्र आपण हे लक्ष दिलं पाहिजे की कुठे आवाज कमी आहे.
अगदी साधी हॉटेलची रूम बुक करत असाल तर तुम्ही जर फिल्टर टाकला तर तुम्हाला कळतं की या पर्टिक्युलर जे ठिकाणी नॉईज लेवल किती आहे. खूप जण फीडबॅक देतात. घरातही त्या ठिकाणी झोपा ज्या ठिकाणी आवाज कमी असतो. अगदी सहज आपल्याला खिडक्या दरवाजे असे बदलता येतात की ज्याने कमी आवाज येईल. आपला आवाजही कमी ठेवूयात. आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी जर आपण आवाजावर नियंत्रण ठेवलं तर सर्वांचंच मानसिक स्वास्थ्य वाढणार आहे. तेव्हा आजच्या युगात जर मानसिक ताणतणाव वाढलेत त्याच्या मागचे एक मोठं कारण हे नॉईज पोल्युशन आहे, ध्वनी प्रदूषण आहे. पूर्वी याला शब्दकंटक किंवा शब्दकंटक म्हणतात, म्हणजे त्यांनी काटेत. नैसर्गिक आवाज जे असतात, आपली उत्क्रांती ते आवाज ऐकत ऐकत झालेले आहे. त्यामुळे पावसाचा आवाज, वाऱ्याचा आवाज, धबधब्याचा आवाज, समुद्राच्या लाटांचा आवाज, हे सर्व आवाज आपल्याला त्रासदायक नाही आहेत. म्हणून आजकाल तुम्हाला माहिती आहे की व्हाईट नॉईज खूप लोक ऐकतात. निसर्गाचे आवाज लावून मग शांत झोप येते. पण त्याविरुद्ध हे जे कृत्रिम आवाज आहेत हे आपल्या मानसिक स्वास्थ्याला घातक आहेत. आणि आपल्याला जर आपलं मानसिक स्वास्थ्य टिकवायचं असेल, शाळेला त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचं मानसिक स्वास्थ्य टिकायचं असेल, कारण खूप गोंगाट असला तर मुलांच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो. त्यांची नवीन शिकण्याची जी कुवत आहे तीही कमी होते. आपली वर्क प्लेस असू देत, आपलं ऑफिस असू देत, शाळा असू देत, कॉलेजेस असू देत, घर असू देत, सर्वत्र आपण जर आवाजावर नियंत्रण ठेवलं तर हे जे मानसिक ताणतणाव वाढतायत हे नक्की कमी होतील. धन्यवाद.